आत्याधुनिक शेती अवजाराचा वापर करून शेतीचे उत्पादन वाढण्याबरोबर प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांनी प्रगतिशील बनावे. डॉक्टर आहिरे. बदनापूर प्रतिनिधी. आत्याधुनिक शेती अवजाराचा वापर करून शेतीचे उत्पादन वाढवून शेतकऱ्यांनी प्रगतिशील बनावे, असे प्रतिपादन कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राकेश आहिरे यांनी कौशल्य विकास कृषी यांत्रिकीकरण प्रशिक्षणाच्या उद्घाटन प्रसंगी व्यक्त केले. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की, राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या कृषी यांत्रिकीकरण योजनेतून शेतकऱ्यांना महाडीबीटीच्या माध्यमातून अनुदान मिळत असल्याने शेती यांत्रिकीकरणाला गती मिळत आहे. वाढती मजुरी, वेळेवर मजूर न मिळणे अशा अनेक समस्यांना शेतकरी नेहमीच अडचणीत सापडलेला असतो. मशागतीसाठी वेळेवर बैलजोडी उपलब्ध होत नाही नसल्याने अनेक शेतकऱ्यांची कामे खोळंबली जातात. अशावेळी ट्रॅक्टर, रोटाव्हेटर, पॉवर टिलरच्या सहाय्याने झटपट मशागतीची कामे करण्यावर भर दिला जातो. तसेच सोयाबीन, भात व ज्वारी पिकाची मळणी करण्याकरता यंत्राचा वापर होतो, पण यासाठी चांगलीच किंमत मोजावी लागत असल्याने अल्पभूधारक ते अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाने यांत्रिकीकरण योजनेला सुरुवात केली आहे. या योजनेमध्ये शेतकऱ्यांनी महाडीबीटीतून चांगलाच लाभ घेतला आहे. विविध शेती अवजाराच्या माध्यमातून यांत्रिकीकरणाद्वारे शेतीची मशागत करताना उदरनिर्वाहाचा एक साधन बनलेले आहे. त्यामुळे दरवर्षी लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या वाढत आहे. यानंतर या योजनेचा प्रसार आणि प्रचार झाल्यानंतर दरवर्षी लाभार्थीची संख्या वाढत आहे. केवळ व्यक्तिगत योजनेचा लाभ न घेता कृषी अवजारी बँकेची जिल्ह्यात स्थापना करण्यात आलेली आहे. कृषी अवजार बँकेच्या माध्यमातून कमीत कमी किमतीमध्ये शेतीची मशागत करून दिली जात आहे. त्यामुळे कमी क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांना कृषी यांत्रिकीकरण योजनेचा चांगलाच फायदा झाला असल्याचे त्यांनी सांगितले. तर CNH कंपनीचे क्षेत्रीय व्यवस्थापक सुवर्णसिंग पाटील यांनी सांगितले की, कृषी विभागाच्या अनेक योजना योग्य लाभार्थ्यापर्यंत पोहोचत नसल्याच्या तक्रारी नेहमीच होत होत्या. त्यामुळे वस्तुस्थिती दिसून येत होती. यामधून मार्ग काढण्यासाठी लाभाच्या योजनेसाठी ऑनलाईन अर्जासह लकी ड्रॉ काढण्याची पद्धत अवलंबण्यात येऊ लागली. सोडत पद्धतीमुळे एखाद्या लाभार्थ्याचा यावर्षीच्या सोडतमध्ये समावेश न झाल्यास पुढील वर्षामध्ये त्याला प्राधान्याने लाभ देण्यात येत आहे. या पद्धतीमुळे गरजू लाभार्थ्यांना यांत्रिकीकरणाचा लाभ मिळत असल्याचे त्यांनी या प्रसंगी सांगितले. यावेळी कार्यक्रमात 3 दिवसीय प्रशिक्षण शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर RD Ahire, सहयोगी अधिष्ठाता तथा प्राचार्य कृषी महाविद्यालय, सुवर्णसिंग पाटील, क्षेत्रीय व्यवस्थापक CNHI इंडियाचे अधिकारी डॉक्टर KT Jadhav, प्रभारी अधिकारी कृषी संशोधन केंद्र बदनापूर, डॉक्टर किशोर झाडे, वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख कृषी विज्ञान केंद्र औरंगाबाद. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर HD Somvanshi, वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख कृषी विज्ञान केंद्र यांनी केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर राहुल कदम, विषय विशेषज्ञ विस्तार शिक्षण कृषी विज्ञान केंद्र यांनी, तर आभार प्रदर्शन डॉक्टर सचिन धांडगे, विशेष विशेषज्ञ, पीक सर्वेक्षण, कृषी विज्ञान केंद्र यांच्यासह स्वप्नील भुमरे पाटील, आदित्य ट्रॅक्टर डीलर जालना, अधिकृत विक्रेते, तसेच प्राध्यापक गीता यादव, विषय विशेषज्ञ, कृषी अभियांत्रिक, कृषी विज्ञान केंद्र, पैठण रोड, संभाजीनगर यांच्या प्रमुखाने उपस्थित होती. यावेळी मोठ्या प्रमाणात प्रशिक्षणार्थींची उपस्थित.